खरेदी, खाद्य आणि मनोरंजनाची मेजवानी असलेल्या pudhari कार्निव्हलला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तीस डिसेंबरपर्यंत हे कार्निव्हल मेरीवेदर मैदानात सुरू राहणार आहे. दैनिक pudhariच्या वतीनं कोल्हापुरातील मेरीवेदर मैदानावर Kolhapur कार्निव्हलचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवारी या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. आकर्षक रोषणाई, रंगीबेरंगी मुखवटे आणि मंत्रमुग्ध करणारी सजावट यामुळे हे प्रदर्शन उपस्थितांचं लक्ष वेधून घेते. या कार्निव्हलमध्ये एकशे तीसपेक्षा अधिक स्टॉल्स आहेत. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स, फर्निचर, गारमेंट, किचनवेअर, दागिने, सौंदर्य प्रसाधनं, लोणची, मसाल्याचे पदार्थ, आयुर्वेदिक उत्पादनं, हेल्थ प्रॉडक्ट्स, आटाचक्की, दुचाकी, चारचाकी वाहनं यांचा समावेश आहे. कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, शाकाहारी मांसाहारी खाद्यपदार्थ, चौपाटीवरील फास्टफूडचा आस्वाद घेण्यासाठी प्रदर्शनात गर्दी होतीये. त्याशिवाय लहान मुलांसाठी पाळणे, मेरीगो राऊंड अशा विविध खेळण्यांचा आनंदही घेता येतोय. हे प्रदर्शन तीस डिसेंबरच्या रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे.